मित्र हो, 19 जून, 6 जानेवारी, 23 जानेवारी, 27 जानेवारी हे जे काही दिवस आहेत हे शिवसैनिकांच्या आयुष्यात खूपच महत्वाचे दिवस म्हणून समजलं जातं. आता यापैकी 19 जूनला शिवसेनेचा वर्धापन दिन, 6 जानेवारीला ममता दिन, 23 जानेवारीला शिवसेना प्रमुखांची जयंती आणि 27 जानेवारीला स्वर्गीय आनंद दिघे यांचा जन्मदिवस. हे चारही दिवस शिवसैनिक मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरे करत असतात. ते देशाच्या, जगाच्या पाठीवर, राज्याच्या पाठीवर कुठेही कामानिमित्त असू द्या, पक्ष संघटनेसाठी असू द्या, पण या 4 दिवशी शिवसैनिक पक्षाचा कार्यक्रम अगदी हिरिहिरीने आणि आवर्जून त्याला उपस्थिती देत असतो. पण मग अशाच एका दिवशी म्हणजेच 27 जानेवारीला स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीच्या दिवशी आनंद दिघे यांच्या स्मृतीस्थळावर जर एखादा नेता किंवा खासदार पोचत नसेल तर त्याला आपण काय म्हणू शकतो? हा, आता हे खरं आहे की तो खासदार किंवा तो नेता खूपच पक्षाच्या कामात किंवा संसदीय कामात व्यस्त असेल तर आपण समजू शकतो. पण या संसदीय व्यस्ततेतून जर त्याला वेळ मिळत असेल, काही तासांचा अवधी मिळत असेल आणि तो जर या कार्यक्रमांना उपस्थिती देत नसेल तर एक तर स्वर्गीय आनंद दिघे यांचं महत्व या नेत्याच्या नोंदी कमी झालं असावं किंवा स्वर्गीय आनंद दिघे यांच्या महात्म्याची किंवा त्यांच्या पुण्याईची या नेत्यासाठी गरज उरली नसावी. हे दुसरं झालं. आणि तिसरं म्हणजे या नेत्याला पक्षातलं एकूणच आपलं स्थान अधोरेखित करायचं असेल आणि नेतृत्वाच्या लक्षात आणून द्यायचं असेल की मी अनुपस्थित होतो, इतकंच होऊ शकतं. अशीच गोष्ट ठाण्यात घडली आहे 27 जानेवारीला. ठाण्याचे खासदार नरेश गणपत म्हस्के हे आनंद दिघे यांच्या जयंतीच्या निमित्ताने अनुपस्थित होते आणि त्यामुळेच वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. naresh mhaske का अनुपस्थित होते? त्यांना खरंच या स्मृतिदिनाच्या स्मृतिस्थळाच्या ठिकाणी या जयंतीच्या कार्यक्रमाला उपस्थित राहता येणं मुळीच शक्य नव्हतं का? की नेमकं त्यांच्या मनात आणखी काय चाललंय हे मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, नरेश गणपत म्हस्के आत्ताच्या घडीला ठाण्याचे विद्यमान खासदार, पण आनंद दिघे यांच्या मुशीत तयार झालेला हा तरुण शिवसैनिक काळाच्या ओघात वेगवेगळ्या पदांवर आरूढ झाला. अर्थात कधी काळी भारतीय विद्यार्थी सेनेचा भाग असलेला नरेश गणपत म्हस्के हा युवक आनंद दिघे यांच्या मुशीत तयार होत असताना राज ठाकरे यांच्या भारतीय विद्यार्थी सेनेशीही जुळला गेला आणि त्यामुळे कार्यक्रम करताना जपायची आणि जोपासायची भव्यता, त्यातला चकाचकपणा, त्यातला नीटनेटकेपणा हा थेट राज ठाकरे यांच्या कल्पनेतला naresh mhaske यांच्या कार्यप्रणालीमध्ये उतरला. त्यानंतर जी चाणक्य नीती आणि बेरजेचं राजकारण कसं करायचं, आपल्या पक्षामध्ये काम करत असताना इतर पक्षातल्या लोकांशीही चांगुलपणा आणि आपुलकी कशी जोपासायची हे त्याने एकनाथ शिंदे यांच्याकडून शिकले. आणि त्याच एकनाथ शिंदे यांचा आत्ता जो राष्ट्रीय पातळीवरचा वावर आहे, हा वावर सांभाळण्याचं काम हे सध्या naresh mhaske करतात. आता तुम्ही म्हणाल श्रीकांत एकनाथ शिंदे का विदेशात गेलेत का? तर नाही. श्रीकांत एकनाथ शिंदे जे स्वतः खासदार आहेत, ज्येष्ठ खासदार आहेत, तिसरी टर्म आहे त्यांची, त्यांचा कामाचा भार हा दिल्लीत काहीसा हलका करण्याचं काम naresh mhaske करतात. पण याच naresh mhaske असो किंवा एकनाथ शिंदे असो, श्रीकांत शिंदे असो किंवा राजन विचारे असो किंवा अशोक वैती असो किंवा मीनाक्षी शिंदे असो, या सगळ्या मंडळींना आजही स्वर्गीय आनंद दिघे यांच्या महात्म्याशिवाय किंवा त्यांच्या पुण्याईच्या आशीर्वादाशिवाय राजकीय वाटचाल करणं हे काहीसं कठीण आहे. पण असं असताना naresh mhaske हे स्मृतिदिनाच्या दिवशी किंवा जयंती दिनाच्या दिवशी जर उपस्थिती राहिले नाहीत किंवा उपस्थिती देऊ शकले नाहीत तर ती ठाण्यात एक मोठी बातमी होऊ शकते आणि नेमकं तेच झालंय. स्वर्गीय आनंद दिघे यांची जयंती 27 जानेवारीला असते. त्यांचं जे स्मृतीस्थळ आहे खारकरआळीमध्ये, इथे सगळे शिवसैनिक भक्तिभावाने येऊन माथा टेकण्याचं काम करत असतात. मग ते मुख्यमंत्री पदावर आरूढ असलेले एकनाथ शिंदे असू द्यात किंवा आता पराभूत झालेले राजन विचारे असू द्यात, या प्रत्येकाला आनंद दिघे यांच्या महात्म्याची, त्यांच्या पुण्याईची आणि त्यांच्या राजकीय आशीर्वादाची आजही गरज आहे. पण ही गरज naresh mhaske यांना नाहीये का, असा प्रश्न 27 तारखेला अनेक ठाणेकरांच्या मनात डोकावला. सध्या naresh mhaske हे खासदार आहेत आणि ते एका महत्वाच्या संसदीय कामानिमित्त दिल्लीत अडकले होते असं त्यांनी मला फोन केल्यानंतर सांगितलं. खरं तर naresh mhaske हे ज्यावेळेला ठाण्यातल्या या स्मृतीस्थळावर पोहोचले नाहीत त्यावेळेला दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. मी थेट naresh mhaske यांना फोन करून, कारण ही बातमी कदाचित किंवा हा व्हिडिओ कदाचित त्यांच्या विरोधात असेल असं प्रथम दर्शनी बघणाऱ्याला वाटू शकतं, पण ना मला नरेश म्हस्केंच्या विरोधात व्हिडिओ करायचा आहे, ना एकनाथ शिंदे किंवा अशोक वैती किंवा पवन कदम किंवा सुधीर कोकाटे किंवा हेमंत पवार यांच्या बाजूने व्हिडिओ करायचा आहे. मला जो व्हिडिओ करायचा आहे तो एवढ्यासाठीच करायचा आहे की स्वर्गीय आनंद दिघे असू द्या किंवा बाळासाहेब ठाकरे असू द्या, या दोन्ही नेत्यांचा एक करिश्मा आजही मुंबई, Thane आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर परिणाम करत असतो. मग असं असताना naresh mhaske यांना आनंद दिघे यांचं महात्म्य नको झालंय का, किंवा त्यांच्या महात्म्याची naresh mhaske यांच्यासाठीची गरज संपली आहे का, असा प्रश्न माझ्यासारख्याच्या डोक्यात डोकावून गेला. म्हणून मी थेट naresh mhaske यांना फोन करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी पहिल्या प्रयत्नात माझा फोन घेतला नाही. बहुधा त्यांना त्यानंतर कुणकुण लागली असावी की माझा फोन कशासाठी गेलाय, आणि त्यांनी लगोलग मला काही व्हिडिओज पाठवले. हे व्हिडिओ मुंबईतल्या आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मराठी वाहिन्यांवर त्यांनी दिलेल्या बाईट्सचे किंवा त्यांच्या संदर्भातल्या बातमीचे होते. तर naresh mhaske 27 तारीखला काय करत होते? naresh mhaske 27 तारीखला वक्फ बोर्डच्या संदर्भातल्या एका बैठकीसाठी दिल्लीमध्ये उपस्थित होते. आता यातली पहिली बैठक जी आहे ही केंद्रीय मंत्री किरण रिजिजू जे आहेत त्यांच्या बंगल्यावर होणार होती. ही जी स्थायी समिती जी आहे या स्थायी समितीमध्ये एकूण 30 लोक आहेत. या 30 लोकांच्या उपस्थितीमध्ये naresh mhaske यांची उपस्थिती महत्वाची होती, कारण तसा दिल्लीतून किरण रिजिजू यांचा दूरध्वनी हा डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांना आला होता आणि त्याचप्रमाणे तो एकनाथ शिंदे यांनाही आला होता. याचं कारण काय, तर एनडीएचा भाग आहे शिवसेना आणि वक्फ बोर्डाच्या संदर्भातले जे काही एकूणच धोरण बनवलं जातं या धोरणामध्ये काही सुधारणा सुचवायच्या. त्यामध्ये 44 असे मुद्दे आहेत की ज्याच्यामध्ये काहीतरी बदल करणं अभिप्रेत आहे, अपेक्षित आहे. आणि या वक्फ बोर्डाच्या संदर्भातली एक महत्वाची बैठक 29 तारखेला होणार आहे, त्यावेळेला या संदर्भात मतदानही होणार आहे. आणि मग या 29 तारखेच्या बैठकीच्या आधी जे प्रारूप बनवायचंय किंवा स्थायी समितीची जी बैठक आहे यामध्ये 3 लोक अनुपस्थित होते. त्यामध्ये एक कोण होतं तर सुरेश बाळ्यामामा पाटील होते, जे भिवंडीचे आमदार आहेत आणि जे शरद पवारांचे प्रतिनिधी आहेत. यांच्या अनुपस्थितीमुळे काय झालं की आता बाळ्यामामा किंवा शरद पवार हे एनडीएच्या दिशेने चाललेत की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली. दुसरा जो खासदार आहे तो आपचा होता आणि तिसरा आणखी एक खासदार या बैठकीला, स्थायी समितीच्या बैठकीला अनुपस्थित होता. आता ही जी पहिली बैठक होती किरण रिजिजू यांच्या बंगल्यावर, ही सकाळी 9 वाजता होती. या बैठकीसाठी पहाटे 1:30 वाजताचं विमान पकडून naresh mhaske हे दिल्लीत पोहोचले आणि त्यानंतर ते किरण रिजिजू यांच्या बंगल्यावरच्या बैठकीला गेले. तिथे त्यांनी एक सुधारणा किंवा एक दुरुस्ती ही सुचवली जी म्हस्केंच्या माध्यमातून आली, शिवसेनेच्या माध्यमातून आली आणि त्यावरही काम केलं जाणार आहे. आता ही जी स्थायी समितीची बैठक होती, ही स्थायी समितीची बैठक होती 11 वाजता. असं आपण धरून चालू की ही बैठक किमान 2 तास चालली.
आणि त्यानंतर एखादा पुढचा तास जर आपण विचार केला तर naresh mhaske हे स्मृतीस्थळावर पोहोचू शकले असते, पण ते पोहोचले नाही. आता यासाठीची जी त्यांची नेमणूक किंवा त्यांना तिथे जाण्याचे आदेश हे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते असलेल्या एकनाथ शिंदे यांनी दिलेली होती. नरेश म्हस्केंनी तिथे पोहोचावं याची खबरदारी डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी गटनेता म्हणून घेतलेली होती. त्यामुळे श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार आणि एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार naresh mhaske हे या स्थायी समितीच्या बैठकीला पोहोचले. मित्र हो, ही बैठक खूप महत्वाची होती हे जरी खरं होतं तरी naresh mhaske यांना ही बैठक जितकी महत्वाची होती त्यापेक्षा स्वर्गीय आनंद दिघे यांचा जयंती दिनाचा कार्यक्रम कमी महत्वाचा वाटला का? आता मी ज्या वेळेला त्यांना या संदर्भात विचारणा करण्यासाठी फोन केला त्यावेळेला ते असं मला म्हणाले की आदल्या दिवशीची सगळी तयारी करण्यासाठी मी तिथे होतो. वास्तव काय आहे तर वास्तव हे आहे की हा जो खारकर अळीतला स्मृतीस्थळाचा परिसर आहे आणि हे जे स्मृतीस्थळ आहे इथे फुलांची आरास आणि या सगळ्या गोष्टींची जी काही व्यवस्था करण्याचं काम गेली अनेक वर्ष पवन कदम हे जे ज्येष्ठ नगरसेवक आहेत, आता ते माजी नगरसेवक आहेत, हे करत असतात आणि त्यांना इतर सगळे लोक सहकार्य करत असतात. आता खासदार असलेले naresh mhaske यांनी तिकडे एक फेरी मारली आणि संपूर्ण सगळं नीट झालंय की नाही हे पाहून घेतलं. याचा अर्थ ही सगळी तयारी naresh mhaske यांनी केली की नाही हे समजण्यासाठी आपण सुज्ञ आहात. आता तुम्ही म्हणाल की इतका मोठा खासदार आहे, त्यांनी काय अगदी फुलांच्या माळा लावत बसायचं का? हे मान्य आहे, पण त्यांनी मारलेली फेरी हा तयारीचा भाग होऊ शकतो, पण तयारीची परिपूर्णता होऊ शकत नाही, हे इथे आपण समजून घेतलं पाहिजे. आता आनंद दिघे हे आपल्यातून जाऊन साधारण एक 22-23 वर्ष झाली, पण या 22-23 वर्षामध्ये ठाण्यातला मतदार आणि ठाणेकर हा काही स्वर्गीय आनंद दिघे यांना विसरलेला नाही. मग जर तो आनंद दिघे यांना विसरलेला नाहीये आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये स्वर्गीय आनंद दिघे यांच्या नावाने जर शिवसेनेच्या मंडळींना मतं मिळत असतील तर मग एखादी दिल्लीतली स्थायी समितीची बैठक आणि मित्र हो त्यातही naresh mhaske यांच्यासारखा जुगाड करू शकणारा नेता जर स्मृतीस्थळावर पोहोचत नसेल तर त्याचा अर्थ मी काय काढायचा याच्यापेक्षा तुम्ही काढू शकता. आता आपण खासदार झालेलो आहोत, याआधी आपण महापौर होतो, त्याआधी आपण सभागृह नेते होतो, त्याचप्रमाणे आपण ठाण्याच्या राजकारणाचे चाणक्य आहोत. जितेंद्र आव्हाड असू द्यात किंवा इंदिसे कुटुंब असू द्यात, प्रताप सरनाईक असू द्यात किंवा आणखी मग साळवी कुटुंबीय असू द्यात किंवा ठाण्याच्या राजकारणातलं कुठलंही टोक असू द्या, या टोकाला स्पर्श करण्याचं जे काही चाणक्य कौशल्य आहे ते naresh mhaske यांच्याकडे आहे. ठाण्याची महानगरपालिका ही गेली अनेक वर्ष शिवसेनेकडे आहे. आधी आनंद दिघे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे असा या ठाण्याचा ठाणेदार म्हणून काम पाहण्याची जबाबदारी ही Dighe आणि त्यानंतर शिंदेकडे आहे. पण या दोन्हींसाठी म्हणा किंवा त्यानंतर लक्षवेधी पद्धतीने शिंदेसाठी Thane महानगरपालिकेचा कारभारी होण्याचं काम हे naresh mhaske यांनी केलं. naresh mhaske हे स्वतः उच्च शिक्षित आहेत, ते व्यावसायिक आहेत. बांधकाम व्यवसायामध्ये त्यांचं ठाण्यामध्ये आणि विशेषतः उच्चवर्णीय किंवा ब्राह्मण समूहांमध्ये आणि ब्राह्मणिक कुटुंबांमध्ये naresh mhaske यांच्या कंपनीला किंवा त्यांच्या व्यवसायाला एक मानाचं स्थान आहे. आणि त्यामुळे आलेली सधनता, त्यामुळे आलेली लक्ष्मीपूजनाची व्यवस्था आणि ठाण्यात एकनाथ शिंदे यांच्या बरोबर निष्ठेनं राहताना जे काही पदरात पडलं त्यामुळे किंवा आता असलेल्या खासदारकीमुळे naresh mhaske यांना आनंद Dighe यांच्या पुण्याईचा किंवा महात्म्याचा विसर पडलाय का असा प्रश्न ठाणेकरांना त्यामुळेच पडतो. कारण सकाळी 11 वाजता सुरू झालेली बैठक ही 2 तासांनी किंवा 3 तासांनी जर संपली असेल तर दिल्लीतून एका खासदाराला मुंबईत किंवा ठाण्यात पोहोचायला किती वेळ लागू शकतो? मी ज्या वेळेला त्यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला रात्रीचे 8 वाजले होते आणि तेव्हा ते मला असं म्हणाले की मी विमानात असल्यामुळे आपला फोन लागू शकला नाही, मिस कॉलमध्ये मला आपला संपर्क च्या साठीचा नंबर दिसला आणि त्यामुळे मी आपल्याला संपर्क साधला. हा संपूर्ण सगळा संवाद होईपर्यंत 8:30 वाजलेले होते. मी रात्री 11:30 वाजता naresh mhaske आले की नाही याची खातरजमा केल्यानंतर हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता खरं तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये naresh mhaske यांची मुस्कटदाबी होते का? तर अगदी संक्षिप्त स्वरूपात सांगायचं तर naresh mhaske खासदार झालेत हे खरंय, पण ते प्रताप सरनाईक यांच्यापेक्षा वयाने कनिष्ठ आहेत किंवा लहान आहेत. जर त्यामुळे स्वतः ज्येष्ठ असलेले, 4 वेळा आमदार असलेले प्रताप सरनाईक हे काही naresh mhaske यांचं नेतृत्व मानायला तयार नाहीये. त्यामुळे मीरा भाईंदर मधल्या महानगरपालिकेमध्ये म्हस्केंचं काही चालू शकत नाही. Thane महानगरपालिका आणि Thane महानगरपालिकेतला जो काही कारभार आहे हा आजही शिंदेशाहीच्या अखत्यारीत येतो. त्यामुळे तिथे आता खासदार झाल्यामुळे naresh म्हस्केंना फारसा वाव नाही. आपण जाऊया नवी मुंबईमध्ये. तिथे गणेश नाईक नावाचा राजकीय डायनोसर हा आपलं काम करतोय आणि त्यामुळे गणेश नाईकांच्या या भागात फारसा काही स्कोप naresh mhaskena राहिलेला नाहीये. मग महापालिकांच्या कार्यशैलीमध्ये आणि महापालिकांच्या वर्तुळामध्येच आपली चाणक्य नीती फुलवणारे आणि खुलवणारे naresh mhaske हे काहीसे दम घुटल्यासारखे झालेत का? सरनाईक, शिंदे, नाईक यांच्या या दबंग अशा पट्ट्यामध्ये naresh mhaske यांना दिल्लीतलं राजकारण हे काहीसं विजनवासातलं राजकारण वाटतंय का, असा प्रश्न पडण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी महासत्तांतर घडवत उठाव केला त्यावेळेला शिंदे पुत्र असलेल्या श्रीकांत शिंदे यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून लढण्याचं काम हे स्वतः naresh mhaske यांनी केलं. naresh mhaske हे ज्यावेळेला खासदारकीच्या साठी इच्छुक होते त्यावेळेला रवींद्र फाटक असो, प्रताप सरनाईक असो यांच्यासहित अनेक दिग्गज प्रयत्नरत होते. इतकंच काय, पण संजीव गणेश नाईक हे सुद्धा शिवसेनेत येऊन एकनाथ शिंदे यांचं धनुष्यबाण हातात घेत निवडणूक लढायला तयार होते. पण एकनाथ शिंदे यांनी अत्यंत प्रेमाने naresh mhaske यांना निवडणुकीचं तिकीट दिलं आणि त्यानंतर जी सगळी औपचारिकता पूर्ण करावी लागते ती देखील शिंदेंनी केली. याचं फलित काय झालं तर एका निष्ठावंत कार्यकर्त्याला एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत पाठवला, हा मेसेज गेला. पण दिल्लीत गेलेले म्हस्के हे एखाद्या महासागरात हरवलेल्या एखाद्या होडक्यासारखे झालेत का, असा प्रश्न कोणालाही पडू शकतो. आणि त्यामुळे आपलं महत्व कमी होतंय, आपल्याला थोडंसं दुर्लक्षित केलं जातंय की काय असं वाटून बहुधा naresh mhaske यांनी या जयंती दिनाच्या कार्यक्रमाला किंवा स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीच्या दिवशी होणाऱ्या या अभिवादनाच्या कार्यक्रमाला दांडी मारली. आता या दांडीचा अर्थ एकनाथ शिंदे यांना ठाऊक आहे आणि naresh mhaske यांना ठाऊक आहे, पण तो ठाणेकरांना जो काही कळायचा आहे तो ठाणेकरांनी आपल्या यथाशक्ती समजून घेतलेला आहे. पण आता प्रश्न असा आहे की एरवी राज ठाकरे, आनंद दिघे, एकनाथ शिंदे यांच्या तालमीत तयार झालेला आणि या प्रत्येकाकडून एक एक गुण मिळवू शकलेला नरेश गणपत म्हस्के नावाचा राजकीय विद्यार्थी या सगळ्यामध्ये राजकीय फटक्यासाठी सज्ज झालाय का, की त्याच्याकडे आता खासदार झाल्यानंतर इतकं बळ आलंय की त्याला स्वर्गीय आनंद दिघे यांच्या पुण्याईचा विसर पडतोय, की आता आपण खासदार झालोय, आपण भरून पावलोय, अशी भावना तर naresh mhaske यांची झाली नाहीये ना? मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत naresh mhaske हे दुर्लक्षित झालेत का, किंवा मुंबई आणि ठाण्याचे शिवसैनिक यांच्यामध्ये असलेली जी दुरी आहे त्या दुरीचा फटका म्हस्केंच्या नेतृत्वाला बसतोय का, की राष्ट्रीय पातळीवर आपण काम करत असताना काहीसे दुर्लक्षित होतोय, हे शल्य म्हस्केंना जाणवतंय का?
आणि त्यामुळेच स्वर्गीय आनंद दिघे यांच्या जयंतीच्या दिवशी थेट त्यांच्या स्मृतीस्थळावर न जाण्या इतपत धाडस करण्याचं शौर्य naresh mhaske यांना नेमकं कुठून आणि कसं प्राप्त झालंय? कारण जर स्थायी समितीची बैठक ही दुपारी 2, 2:30 किंवा 3 वाजता जरी संपली असती तरी संध्याकाळच्या 4 तासात म्हस्के स्मृतीस्थळावर पोहोचू शकले असते. माझ्याशी बोलेपर्यंत ते पोहोचले नव्हते, रात्री 11:30 वाजेपर्यंत ते पोहोचले नव्हते, कारण इथे असलेला भजनाचा कार्यक्रम हा 11:30 वाजता पूर्ण झाला. खरं तर 11 वाजता पूर्ण झाला, सगळी जमवाजमव करून इथले काही कार्यकर्ते 11:30 वाजता इथून निघाले अशी माहिती इथल्या काही स्थानिक कार्यकर्त्यांनी दिली. आणि त्यामुळे म्हस्के यांच्या अनुपस्थितीला अनेक वेगवेगळे कंगोरे आहेत. यापैकीचा कोणता कंगोरा आपल्याला लक्षात येतोय आपण आमच्या इनबॉक्समध्ये कळवा. आणि स्वर्गीय आनंद दिघे यांचं महात्म्य उतरणीला लागलंय का, की ते नरेश गणपत म्हस्के यांच्यासारख्या खासदार असलेल्या नेत्याला उतरणीला लागल्यासारखं वाटतंय की आता त्यांची राजकीय गरज पूर्ण झाली आहे म्हणून हे सगळं त्यांच्या हातून चूक घडली असं तुम्हाला वाटतंय? खरं तर ही नरेश गणपत म्हस्के यांची चूक आहे की नाही, आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि असेच काही बघा, नरेश गणपत म्हस्के हे माझे व्यक्तिगत मित्र आहेत, ते खासदार आहेत, ते शिवसेनेचे नेते आहेत, पण कुणीही असलं तरी ज्या दिवशी बातमी आहे त्या दिवशी मैत्री दूर हा आपला सोपा आणि साधा सुटसुटीत नियम आहे आणि त्यामुळेच हा व्हिडिओ मी केलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत निष्पक्षपणे करण्याचा माझा प्रयत्न आहे, तो आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो आवडला असेल. आणि जर तुम्ही स्वर्गीय आनंद दिघे यांना कधी भेटले असाल, कधी त्यांच्याशी बोलला असाल, तुम्ही कधीतरी त्यांचे म्हणून त्यांच्या जवळ गेला असाल तर हा व्हिडिओ लाईक करून शेअर करायला विसरू नका. स्वर्गीय आनंद दिघे यांना विनम्र आदरांजली करून मी इथेच थांबतो आणि असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आपण उपलब्ध आहोत, कुणाचीही भीडभाड न ठेवता आणि सगळ्यात महत्त्वाचं कुणाच्याही व्यक्तिगत आयुष्यात न डोकावता फक्त राजकीय गोष्टींवर भाष्य करण्यासाठी आणि धाडसाने व्यक्त होण्यासाठी आमचा प्रयत्न आहे. आपण टाइम महाराष्ट्राला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रियजनांना आणि आप्तस्वकीयांनाही तसं करायला सांगा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.